जर ख्रिश्चन धर्मगुरूंच्या केसालाही हात लावला तर गाठ पॅन्थरशी आहे दीड दिवसाच्या हिंदू नेत्यांनी ठोकण्याची भाषा करू नये हे लक्षात ठेवा दीपक केदार राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर सेना दीड दिवसात हिंदू नेता झालेल्या पडळकरणी सांभाळून बोलावं ख्रिश्चन समाजाला एकटं समजण्याची गरज नाही आणि संविधानाच्या बाबासाहेबाच्या राज्यात राज्यघटना जिवंत आहे ठोकाठोकीची ठोकशाहीची भाषा केली तर याद राखा जशाचे तसं उत्तर दिलं जाईल महाराष्ट्रातल्या ख्रिश्चन बांधवांना आव्हान आहे हा तुमच्या पाठीशी आहे तुमच्या सोबत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान तुमच्यासोबत आहे कोणत्याही असल्या चिल्लर आणि चिरकूट लोकांना घाबरायची गरज नाही मीडियामध्ये ठोकायची भाषा करणाऱ्यांनी आव्हान करतोय ख्रिश्चन समाजाला टार्गेट करणं बंद करा आणि माफी मागा ख्रिश्चन समाजाची पडळकर दिशाभूल करणारं रा राजकारण बंद करा कानपूरच्या दानापूरमध्ये जा तिथल्या यादवनी भागवत कथा म्हणली म्हणून त्याच्या डोक्यावर लघुशंका केली त्याचे केस कापले त्याला बांधून मारलं ही अवस्था आहे आणि लागले उटावरून शेळ्या हाकायला बिलकुल नाटक खपून घेतलं जाणार नाही याद राखा लयच धर्मवादी झाल्यावर मंत्रीपद मिळेल हिंदुत्वाचा अजेंडा चालवला म्हणजे आर एस एस खुश होईल तिकडे भानगडी तुमच्या चालवा पण एखाद्या समूहाला जर सत्ता आहे म्हणून टार्गेट केलं तर सत्तेपेक्षा मोठी ताकद आमची आहे ग्रह विभाग आपल्याकडे म्हणून काही बोलायचं गृहमंत्र्यांना आव्हान करतोय ग्रह विभागाला आव्हान करतोय की या पडळकरांचं स्टेटमेंट तपासून कारवाई करा दंगली घडवायच्यात सामाजिक सलोखा का बिघडायचा कायदा व सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण करायचा आहे योग्य नाही महाराष्ट्र आणि देशातल्या ख्रिश्चनांना आव्हान आहे की एकट समजू नका पॅन्थर तुमच्या सोबत आहे संघटना तुमच्या सोबत आहे आणि राज्यभर जिथं जिथं आंदोलन होतील त्या आंदोलनात ऑल इंडिया पॅनथर कार्यकर्त्यांनी सामील व्हायचं आहे मेंढपाळांची अवस्था काय आज मी भेटी देतोय मेंढपाळांना पडळकर गेले का तुम्ही गंगापूरच्या मांजरीला मेंढपाळाला भेटायला कोणत्या हिंदुत्वाच्या गप्पा मारताय जनावरांसारखे मेंढपाळ मारले आया बहिणींच्या इज्जती लुटल्या मीडिया मिळते म्हणून त्याच्यावर कोणी बोलणार नाही मेंढपाळांचे काय हाल सुरू आहेत ते हिंदू नाहीत त्यांना धर्म नाही माणूस म्हणून त्यांना जगता येत आहे का तुमच्या व्यवस्थेमध्ये दिशाभूल करणारं राजकारण बंद करा आणि दीड दिवसात लय धर्माचा मोठा नेता झालो म्हणून ठोकून काढीन ही भाषा बंद करा ठोकायची भाषा बाबासाहेबांच्या राज्यात चालणार नाही एकाही ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूला जर कुठं टच झालं तर गाठ आमच्याशी लक्षात ठेवा आम्ही त्याला असणार त्यांतर आहेत बिलकुल या ठिकाणी दादागिरी आणि तानाशाही कुणाची खपून घेणार नाही दादागिरीची भाषा सत्ता आहे म्हणून चालणार नाही माफी मागा ख्रिश्चन समाजाची धर्मांतराचा कायदा करा हे करा ते करा मेंढपाळांच्या सुरक्षेचा कायदा नाही आठवट तुम्हाला त्यांना शस्त्राचा शस्त्र परवाना मिळावा म्हणून आपला लढा नाही काय अवस्था आहे आज एका यादवनी भागवत कथा म्हटली म्हणून त्याचं काय केलं त्याचा निषेध तरी तुम्ही करू शकता का योगीचं राज्य आहे ना कुठेही निषेध करणार आहे तुम्ही शेवटी मंत्रीपदासाठी ही भाषा योग्य नाही अर्ध्या रात्रीत विचारधारा बदलायची धर्मांतराचा कायदा करा अमुक करा ढमुक करा राज्य सुखी चाललंय त्याला सुखात सुखात नांदू द्या आणि किती जण येऊन गेले तरी दंगली आणि विंगली होऊ शकत नाही तेवढं लक्षात ठेवा लोकांच्या पोटाचा प्रश्न महत्वाचा आहे स्वतःचं राजकीय धर्मांतर किती दि, किती वेळेस केलं दर सहा महिन्याला आपलं राजकीय धर्मांतर होत आहे त्या राजकीय धर्मांतराचा कायदा कोण करणार पक्षाची पक्ष तुम्ही पाळवायला लागलात ते चालतं स्वतःचा राजकीय धर्मांतराचा अभ्यास करा आणि मग असणार दुसरीकडं बोला बिलकुल या ठिकाणी बहुजनांचे प्रश्न गंभीर आहेत धनगर समाज नेंढपाळ समाजाचे प्रश्न गंभीर आहेत मूलभूत प्रश्नावरती बोला आम्ही सोबत आहे पण दादागिरीची भाषा जर केली नेता म्हणून आणि तेही आर एस एसला खुश करण्यासाठी तर त्या खपून घेणार नाही बिलकुल खपून घेणार नाहीत कोणत्या ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूच्या केसाला टच करा गाठ पॅन्थरशी एवढं लक्षात ठेवा विभागाने दखल घ्यावी आणि कारवाई करावी आणि सत्ता असताना कसले मोर्चे काढताय ग्रह विभाग तुमचं पोलिस तुमच्या हातात सगळ्या यंत्रणा तुमच्या हातात गरळ ओकायला मोर्चे काढताय भडकाऊ बोलायला मोर्चे काढताय वातावरण दूषित करायला मोर्चे काढताय सत्ताधारी मोर्चे काढतात का आणि कुणाकडे जाणार तुम्ही मागण्या घेऊन ग्रह विभागाकडे अरे ग्रह विभागाचा मंत्री तर तुमचा आहे ना करा कारवाई काय करायची ती तुम्हाला वेगळी ठोकशाही करायची गरज काय जर गृहमंत्री तुमचा आहे तर सत्ता असताना मोर्चे काढता हे कोणतं अज्ञान पण आहे आक्रोश मोर्चा अमुक मोर्चा सत्ताधारी तुम्ही तुमच्याकडे यंत्रणा आणि मोर्चे कशासाठी मीडियामध्ये दमदाटी करताय भयभीत झालेल्या ख्रिश्चन बांधवांना आव्हान आहे भयभीत व्हायचं नाही धर्माचा श्रद्धा बाळगण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि एकटं समजू नका हा निळा झेंडा तुमच्या सोबत आहे जे बेकायदेशीर असेल ते असेल कायदा आहे संविधान आहे विभाग आहे यंत्रणा ठोकायची भाषा धर्मगुरूला हात लावून बघा गाठ चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा